Jalna जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. डावरगाव ते झिरपी फाट्यादरम्यान दोन एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास कोळवाडी येथील शेतकरी विश्वनाथ एकनाथ मिरकड यांचा होंडा शाईन मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना तपासाचे आदेश दिले. तांत्रिक विश्लेषण आणि सखोल तपासांती बीड जिल्ह्यातील कन्हेरवाडी गावचा विकास उर्फ मिड्ड संजय बैरे वय एकोणतीस याने ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने बीड येथे जाऊन विकास बहिरे याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरीस गेलेली होंडा शाईन मोटरसायकल काढून दिली. सदर मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, अंबड उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसेच अंमलदार सुधीर वाघमारे, दीपक घुगे, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, आक्रूर धांडगे, भागवत खरात, धीरज भोसले, कैलास चके आणि सौरभ मुळे यांनी सक्रिय सहभाग घेतला. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होणार आहे. The police news, Ranjit Mhaske, Jalna.